sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अवैधरित्या सिलिकाचे उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली नाही. ही कारवाई टाळण्यासाठी प्रांताधिकारी, तहसीलदार व महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांचा दबाव आहे. जिल्ह्यातील अवैध व अनैतिक धंद्यांना पालकमंत्र्यांचे पाठबळ आहे, असा आरोप शिवसेना उबाठा पक्षाचे नेते तथा माजी आमदार Parshuram Uparkar यांनी केला.
जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांनी जिल्ह्यामध्ये एवढा अवैध धंदे चालू असताना आणि कासार्डेमधली माईन ही एकोणीस सालापासून सिलिका त्या ठिकाणी काढतायत. त्या तत्कालीन पालकमंत्र्यांनी त्यावेळी कासार्डेची चौकशी करण्यासाठी सांगितली होती. त्या तहसीलदारांनी जो अहवाल केला तो सव्वीस तीन एकवीसला अहवाल आला. त्या अहवालातल्या अनेक त्रुटी आढळल्या, जवळजवळ साडेतीनशे त्रुटी आढळल्या त्या असलेल्या ठिकाणी. आज पस्तीस एकरमध्ये त्या कासार्डे गावामध्ये असलेल्या एका माइन्सला परवानगी असताना जवळजवळ हजार एकरमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पत्राशेड बांधून कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आणि त्या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांत यांना निवेदन देऊनही ते स्वतः तिथे जाऊ शकत नाही. कारण काल आम्ही प्रांतांना भेटलो, तहसीलदारांना विचारलं तर त्या ठिकाणी तहसीलदारांनी सांगितलं, प्रांतांनी तहसीलदारांना पत्र दिलं आणि तहसीलदारांनी सर्कलला पत्र दिलं. खऱ्या अर्थाने एवढ्या मोठी त्या ठिकाणी असलेला महसूल राज्याचा चुकवत असताना त्या गावातच तलाठी मुद्दाम दिला नाही. हे सर्व महसूल यंत्रणेचं आणि पालकमंत्र्यांच्या आशीर्वादाने चालू असलेलं दिसत आहे. तर आज त्या ठिकाणी कोट्यावधी रुपये अवैध धंदे चालू आहेत. पालकमंत्री अनेक वेळा सांगतात की विरोधकांनी सांगितल्यानंतर मी कारवाई करीन, योग्य असेल तर. ही योग्य कारवाई नाही का? कारण हे सर्व धंदे पालकमंत्र्यांच्या आशीर्वादाने चालत आहेत आणि पालकमंत्र्यांचा त्याला आशीर्वाद आहे म्हणूनच आज होत आहे. पालकमंत्र्यांचा आशीर्वाद जरी असला तरी अठ्ठ्याण्णव सालातला निर्णय काल सुप्रीम कोर्टात दिला, त्याचा पालकमंत्र्यांनी अनुकरण करावं आणि जे असलेले तहसीलदार त्या स्वतः बघायला जायला वेळ नाही, म्हणूनच लवकरच आवाज फाउंडेशनचे स्टालिन दयानंदला आणून त्या ठिकाणचे असलेले वनसंस्थेच्या बाजूचे असलेले जे उत्खनन झालेलं आहे ते सर्व दाखवून या अधिकाऱ्यांना जबाबदार धरून या विरोधात ललित लवादाकडे, उच्च न्यायालयाकडे आणि लोक आयुक्ताकडे अधिकाऱ्यांच्या विरोधात आवाज मागणार आहोत. कारण अशा पद्धतीचे एवढे सर्व तक्रारी करूनही अधिकारी दुर्लक्ष करतायत, बघत नाहीयेत आणि तहसीलदारांचा कार्यालय बंद झाल्यानंतर जो खेळ चालतो तो पण खेळ आम्ही लवकरच उघड करणार आणि त्या ठिकाणी योग्य ठिकाणी लोकांना दाखवून देणार. आज ज्या ज्या ठिकाणी जे शासकाच्या असलेल्या यंत्रणेत, शासकीय असलेल्या नियमात जी कामं होत नाही त्याची पण माहिती आम्ही सातत्याने देऊन वरिष्ठांपर्यंत पत्रव्यवहार करून त्याची दाद मागणार आणि अशा पद्धतीने जर हे सत्ताधारीचे पक्षाचे जर असलेले अधिकारी ऐकत असतील तर विरोधी पक्ष पण त्यांना योग्य योग्य त्या पद्धतीने लोकशाही मार्गाने योग्य पद्धतीने विरोधी पक्ष पण त्यांना अधिकाऱ्यांना आपली जागा दाखवून देईल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.